Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
महाराष्ट्र मजूर पक्ष पुणे आणि पिंपरी चिंचवड मनपाच्या सर्व प्रभागात स्वबळावर लढणार. पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका तसेच राज्यातील 29 महापालिकांच्या आगामी निवडणुका महाराष्ट्र मजूर पक्ष स्वबळावर लढवणार असल्याची घोषणा पक्षाचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब अडागळे यांनी केली आहे. मजूर शक्ती हीच खरी राष्ट्रशक्ती या ब्रीदवाक्याने मजूर, कष्टकरी, झोपडपट्टीवासियांचे प्रश्न सभागृहात मांडण्यासाठी प्रत्येक प्रभागात उमेदवार उभे केले जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. झोपडपट्टी पुनर्वसन, आरोग्य, वाहतूक, BRT metro, भ्रष्टाचार आणि ठेकेदारी विरोधात ठोस भूमिका घेऊन महाराष्ट्र मजूर पक्ष पूर्ण ताकदीने निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे.
आपण बघतोय की सध्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा महासंग्राम जो आहे तो सुरू झालेला आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि सर्वच पक्ष जे आहेत ती आपली सत्ता आणण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल किंवा पुणे महानगरपालिका असेल, जोरदार तयारीला लागलेली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि यातच महाराष्ट्र मजूर पक्ष जो आहे तो देखील निवडणुकीच्या मैदानात जो आहे तो उतरलेला आहे आणि त्यांनी स्वबळाचा नारा जो आहे तो या ठिकाणी देण्यात आला आहे. त्यांचे नेते आपल्यासोबत आहेत भाऊसाहेब अडागळे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. भाऊसाहेब, काय सांगाल एकंदरीत स्वबळाचा तुम्ही नारा घेतलाय?
प्रत्येक ठिकाणी आम्ही पाहतोय, आमच्या पक्षाला चर्चा करून कामकाजामध्ये घेतलं जातं आणि निवडणुकांची वेळ ज्यावेळी येते त्यावेळी मात्र त्या ठिकाणी आम्हाला जागा मिळत नाहीत आणि मग आमचा माणूस तसाच वंचित राहतो आणि म्हणून मग मात्र कार्यकर्ते सगळे सगळे ओरडायला सुरुवात करतात. त्यांना न्याय देण्याच्या उद्देशाने आम्हाला नाविलाज असतो स्वबळाचा नारा करावा लागला. त्याचं कारण असा की जर एखादा पक्ष म्हटला तर तुला स्वीकृत घेतात, तुम्हाला आम्ही एकाची जागा देऊ, एखादी महिलेला देऊ असं बोललं जातं आणि मग मात्र बाकीचे इतर मंडळी आमच्यावर नाराज होत आहेत आणि मग मी सगळ्यांना न्याय देऊ शकत नाही. एकतर त्यांना मी सत्ताही देऊ शकत नाही, कारण मी सत्तेतही नसतो, परंतु ते काम माझ्याबरोबर करतात, त्यामुळे मला त्यांना न्याय तर देणं गरजेचं आहे.
नाही, मात्र आपण जर बघितलं तर तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही स्वतः उभा होतात आणि महायुतीनं तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला जागा देऊया, म्हणजे ज्या अपेक्षा ज्या होत्या त्या अपेक्षाचा भंग झालाय का?
निश्चितच तसं आहे. मी बारणे साहेबांच्या विरोधामध्ये उभा असताना काही मंडळींनी मला सांगितल्यानंतर मी माघार घेतलेली आहे, विना अट माघार घेतलेली आहे. परंतु त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला आम्ही बरोबर घेऊ. तर बरोबर घेऊ म्हणजे नेमका त्याचा अर्थ काय? आता बरोबर घेण्याची वेळ आलेली आहे ना, मग त्या अनुषंगाने आम्हाला बरोबर घेत नसतील तर आम्ही कुठलं पाऊल उचललं पाहिजे? आम्ही विनाकारण पाऊल उचलत नाही. आज तारीख 19 आहे आणि 23 दिवसावर फॉर्म भरायची वेळ आलेली आहे. इतका उशिरा मी पत्रकार परिषद घेतोय म्हणजे निश्चितपणाने मी काहीतरी प्रयत्न करत असेल ना. परंतु
आता तुम्ही ठरवलं की 128 जागेवरती तुम्ही स्वतः स्वबळावरती उमेदवार देणार.
पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये 128 जागा नक्कीच आहेत. आमचा पक्ष जो आहे तो झोपडपट्ट्यामध्ये काम करणारा पक्ष आहे. त्यामुळे ज्या ज्या प्रभागामध्ये झोपडपट्टे येत आहेत त्या त्या प्रभागामध्ये आमचा उमेदवार निश्चितपणाने उभा राहील. म्हणजे 78 जागी आज तरी आमचा उमेदवार उभा राहू शकेल आणि त्या त्या ठिकाणी तो 1000-1200 मतदान स्वबळाचं तो घेईल. आमची इच्छा अशी होती की आम्हाला जर तुम्ही पॅनलमध्ये घेतलं तर तुमची मतं काही आमची मतं म्हणून आमचं एक 2-3 तरी निवडून येतील ही अपेक्षा आम्ही विचार करत होतो.
आतापर्यंत काय बोलणे चालू आहे का?
आता प्रत्येक पक्षाची बोलणी असं चालू आहे, पण ते म्हणतात आमचे युतीच नाही, आघाडीच चालले, आमचंच फायनल नाही, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आहे. आणि म्हणून जास्त मागं त्यांच्या न लागता आम्ही फुले आंबेडकर अण्णाभाऊ साठेंच्या विचाराने काम करणारी मंडळी आहोत. त्यामुळं गोरगरीब, मजूर, कामगार, इंडस्ट्रीयल कामगार, दोन भांडे कामगार, महिला, टपरी, पतारी या सर्वांना एकत्रित करून आमचा उमेदवार आम्ही देत आहोत. तर आमच्या उमेदवारांना निश्चितच झोपडपट्टीतील जनता, गोरगरीब जनता स्वीकारेल असं मला वाटतं आणि त्याचा आउटपुट तुम्हाला निश्चितच रिझल्टच्या वेळी पाहायला मिळेल.
निश्चितच आपण बघतो की पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक पक्ष जे आहेत ते युतीसाठी पुढे येत आहेत आणि यातच जर समजा युती जर नाही झाली तर प्रत्येक पक्ष जो आहे तो स्वबळाचा नारा घेऊन या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र 18 साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.